सोलापुरात आले आणि इथल्या ग्रामदैवताचं दर्शन नाही घेतलं असं होईल का? रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव किशोरी आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे सोलापूर येथील खूपच प्रसिद्ध असं सिद्धेश्वर मंदिरात. सोलापूर शहराच्या मध्यभागी स्थित भगवान शिवाला अर्पित 12व्या शतकात निर्मित झालेलं हे सिद्धेश्वर मंदिर प्रमुख धार्मिक स्थळ आहे.
जिथं जिथं सिद्धेश्वर महाराज वळून बघितले, तिकडं तिकडं एक एक लिंग, तसे 68 लिंग तयार झाले.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा.
सुंदर अशा शिवलिंगासोबतच इथला परिसर सुद्धा खूप बघण्यासारखा आहे. चारही बाजूंनी तलाव आणि मध्यभागी मंदिर अशी रचना असलेलं हे सिद्धेश्वर मंदिर म्हणजे सोलापूरचा सांस्कृतिक आणि धार्मिक जीवनाचे केंद्र. तर लगेचच ही रील सेव्ह करा आणि पंढरपूर, तुळजापूर सोबतच सोलापुरातलं हे मंदिर बघायला देखील आवर्जून या. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लगेचच फॉलो करा.